विद्यमान संचालक मंडळ कारखाना चालवण्यास नालायक, संचालक मंडळ बरखास्त करून कारखान्यावर प्रशासक नेमा, कामगार नेते शिवाजीराव खोत यांची पत्रकार परिषदेत मागणी. नामदार हसन मुश्रीफ यांच्यावर देखील केलाय संताजीला ऊस पळवल्याचा आरोप.
शुगर कमिशनर पुणा आणि प्रांताधिकारी गडहिंग्लजना आम्ही तातडीनं या साखर कारखान्याची सर्वसाधारण सभा RGDनं प्रादेशिक सहसंचालक कोल्हापूर यांनी बोलवावी. कारखान्याची आर्थिक परिस्थिती, कामगारांची आर्थिक परिस्थिती, सेवानिवृत्त कामगारांची आर्थिक परिस्थिती, कारखान्याच्या मशिनरीची परिस्थिती, कारखान्याच्या कॉलनीची परिस्थिती, कारखान्याच्या परिसराची परिस्थिती आणि भविष्यामध्ये एका महिन्यात 2 महिन्यामध्ये सुरू होणारा गळीत हंगाम ह्यासाठी शासन काय करणार आहे या सगळ्याची परिस्थिती नसेल तर एक संचालक मंडळ बरखास्त करा तातडीनं आणि सक्षम प्रशासक त्या ठिकाणी नेमून येत्या 2 महिन्यामध्ये शासनाच्या सहकार्यातून आणि KDC बँकेच्या सहकार्यातून असू देत, आम्हाला तक्रार असायचं कारण नाही, हा कारखाना सुरू होऊ द्यात, हा कारखाना सुरू होऊ द्यात आणि हा संचालक मंडळ त्या ठिकाणी राहण्यास लायकीचं नाही. सगळी भ्रष्टाचारी आहेत. कोण शिवाजी बँकेत भ्रष्टाचारी आहे, कोण गावातल्या संस्थांच्या मधनं आहे, कोण डेक्कनमध्ये आहे, कोण कारखान्यात आहे, कोण पतसंस्थात आहे. या कारखान्यामध्ये 4-2 संचालक जर सोडले, 4-2 ज्यांना माहिती नाही म्हणून ती गप आहेत, कसं खायाचा मलिदा हे माहीत नसल्यामुळे काही त्यातली बारकी सरकी एक 5-6 जण आहेत ती गप आहेत. आता मला शंका अशी आहे, कुठंतरी हे तुमचं नोंद घेतली पाहिजे की डॉक्टर शापूरकर 300 कोटी आणतात का काय अशी परिस्थिती तयार झाल्यामुळं आमच्या वाटणीचं काय ही घट्ट करून घेण्यासाठी तोच राजीनामा त्यांनी मुश्रीफकडे दिला आहे. तुम्ही प्रामाणिक आहे ना, तर मग पालकमंत्र्याकडे राजीनामा का? तुम्ही प्रामाणिक जर असाल तर तुम्ही RJD ऑफिसला आणि मॅनेजिंग डायरेक्टर कारखाना यांना राजीनामा द्यायला पाहिजे होता. प्रकाश चव्हाणांचा अर्ज माझ्यासमोर आहे. प्रकाश चव्हाणांनी 7 संचालकांचा शापूरकरावर फौजदारी दाखल करा म्हणून पोलीस स्टेशनला, आणि त्यांनी 17-20 मुद्दे काढून दिले, तुमच्याकडे दिले मी ते. हे खोटं आहे का लेखापरीक्षणातून बाहेर येणारं खोटं आहे? येणारे अधिकार तपासणार आहेत ते खोटे निघणार काय? त्या ठिकाणी काम करणारे 7 संचालक निवडून आलेले खोटं सांगतायत, ह्याचा सुद्धा तपास होणं गरजेचं आहे, होणं गरजेचं आहे. 2 वर्षे गप बसले. काल माझ्या दोस्तांनी इथं बसून सांगितले की 2 महिन्यातच रंग दिसायला लागले चेअरमनचे म्हणून. त्या चेअरमन बरोबर तुम्ही काम केलंयस 5 वर्ष डायरेक्टर म्हणून केले ना, का त्यावेळी रंग दिसले नाहीत? पंच मागच्या 95च्या वार्षिकला प्रकाश चव्हाण होतेच ना संचालक.
डॉक्टर शापूरकरांच्या बरोबर त्यावेळी त्याचे रंग दिसायला नाहीत. आजही तालुक्यात मी कुठेही व्यक्तिगत बोलत नाही, माझं काय कुठलं शेत कुणी काढून घेतलेलं नाही, माझ्या दोस्तांतरी कधीच नाही. पण बघा तुम्ही तपासून, एक 5-7 ते 10 लोक असे आहेत, गेली 20 वर्षे मी सतत सांगत आलो, ह्या गडहिंग्लज तालुक्यातल्या सहकार क्षेत्रामध्ये भ्रष्टाचाराचा धुमाकाळ घालणारी ही मंडळी आहेत आणि तीच सगळी संचालक आहेत, या संचालक मंडळामध्ये आहेत कारखान्याच्या. त्यामुळं गडहिंग्लज तालुक्यातल्या सभासदांनी वेळेत जागृत होऊन या कारखान्याविषयीचा एक निर्णय कुठेतरी घेण्याची वेळ आली, तो सहकारात राहावा. आणि हेही सांगतो, आदरणीय मुश्रीफ नेत्यांना ज्यांनी राजीनामा दिलाय तो राजीनामा आज कुठला महिना, जुलै काय, ऑगस्ट महिन्यापर्यंत चर्चा चर्चा करत घालवणार आदरणीय मुश्रीफ साहेब. ऑगस्टच्या एंडपर्यंत कुठेतरी पहिली बैठक बोलवणार आणि ऑगस्ट सप्टेंबरच्या पहिल्या टप्प्यात माझं कोण ऐकलं नाहीत म्हणून सांगणार, हा कारखान्याला टोळी मिळणार नाही, काय वडणी मिळणार नाही, काय कर्ज मिळणार नाही. तोपर्यंत हिरळियापासून हिटणेपर्यंत एक नंबरचा ऊस या कारखान्याला, सरसेनापती कारखान्याला गेल्या वर्षी किती टन गेला काढा आणि तुम्ही जाहीर जाहीर करा की गडहिंग्लज कारखाना पहिली टोळी गडहिंग्लज तालुक्यामध्ये सरसेनापतीची. नदीकाठाच्या दोन्ही बाजूला असणारा हजारो लाखो टन ऊस गडहिंग्लज कारखान्याची बत्ती पेटायच्या अगोदर पत्त्याने ती पळवून नेतो तो. ह्याची सुद्धा मोकळेपणानं बोललं पाहिजे, जी वस्तुस्थिती आहे ती तुम्ही आम्ही सगळ्यांनी विशेष करून हे जनतेच्या लक्षात तुमच्यामार्फत आणून दिलं गेलं पाहिजे की हे सतत हेच चालत आलंय. गेल्या वेळी तेच झालं, काही चौकशी करायची नाही, शांत राहिले. शापूरकर भेटतात त्यांना एक वेगळं सांगणार, ही 5-7 भेटतात त्यांना एक वेगळं सांगणार, आणि ती 10-15 भेटतात त्यांना वेगळं सांगणार.